तर आता आपल्या शेतावर इथं शेतकरी आलेले आहेत हरभरा सिलेक्शन नवरदेव अठ्ठेचाळीस एन व्ही आर डी अठ्ठेचाळीस बघायला. त्यांचं नाव विचारू आपण. आपलं नाव?
अविनाश चौरे, मुक्काम पोस्ट शिरड, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
हां, गाव? बरं, तर आता तुम्ही किती किलोमीटरहून आला इकडे आता?
जवळपास तीस पस्तीस किलोमीटर आलो.
हां, तर इथं हरभरा बघायला आली आपला.
हो.
हां, तर आता हा हरभरा जो आहे हा अडीच फूट अंतरावर आहे.
हो,
दोन ओळीतलं अंतर अडीच फूट आहे आणि असं वीस किलो बियाणं पेरलं आपण.
अडीच फूट अंतर. हो
व्हरायटी आहे सिलेक्शन एन व्ही आर डी नवरदेव अठ्ठेचाळीस.
हो
तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे याला फांद्याची संख्या ही भरपूर आहे.
हो, भरपूर फांद्याची संख्या आहे आणि या फांद्याला मेन फांद्या आहेत आणि हां, आणि या फांद्या या फांद्याला उपफांद्या आहेत, या फांदीला अजून उपफांद्या आहेत.
आता हे हे एकच झाड आहे आता आपण बघू शकता. हां, तर अशा प्रकारे आता इथं बघू शकता हे जे मुळे आहेत, ही एक दांडी आहे, ही दांडी आणि इथून दोन फांट्या आल्या, ही एक फांटी, ही एक फांदी आल्या आणि त्याच्यानंतर ही एक फळफांदी, ही फळफांदी, ही फळफांदी आणि याला हे फळफांद्या अशा.
हो हो, हम्म, हम्म. हो हो हो, फांद्याला पण हां, हे फांद उपफांद्या आहेत.
पण या फळफांद्याला विशेष म्हणजे हे उपफांद्या आहेत, हे फळफांद्या आहे, याला हे उपफांद्या आहेत आणि ह्या पण फळफांद्या झाल्या, त्यांना पण माल लागतो.
हो हो,
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ही फांदी तिला ही उपफांदी, ही उपफांदी, पण या उपफांदीला सुद्धा आहे की नाही ही दुसरी उपफांदी लागली.
उपफांदी.
हे बघा आहे ही उपफांदी उपफांदीला, आणि अशा कितीतरी फांद्या आपण इथं बघू शकता.
हो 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 हो
तर एका एका झाडाला अशा फक्त आपण अठ्ठेचाळीस नाव दिलं होतं, पण इथं हे शंभरच्या वर आहे आणि इथं कितीतरी म्हणजे दीडशे दोनशेच्या वर हे फांद्याच आहेत आणि याला घाट्याची संख्या पण भरपूर आहे.
हो हो, भरपूर.
हे बघा, घाट्याची संख्या उपफांदीला आहे, फांदीला तर भरपूरच आहे.
हो हो
तर आता नॉर्मल जे व्हरायटी असतात आता त्यांना किती साठ सत्तर शंभर दीडशेपर्यंत घाटे लागतात.
हो हो, शंभर शंभरपर्यंत
ते दोनशे तर याला दोनशेच्या वर तीनशे तर याला फांद्याच आहेत.
फांद्या. हो
तर याला हजार बाराशे दीड हजार पंधराशे अशा प्रकारे याला घाटे आहेत आहे.
हो, नाही भरपूर संख्या आहे. हो
तर अशा प्रकारे एका एका झाडाला आपण मोजतो म्हटलं तर पंधराशे घाटेच्या वर जाऊ शकते, पण आपण हे फांद्या मोडायच्या नाही, काहीच करायचं नाही, असंच झाड राहू द्यायचं.
हो, नाही तुमचा व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणलं एवढा फांद्या असू शकतात का, म्हणून मी तुमचा व्हॉट्सअपला बघितला व्हिडिओ आणि बघण्यासाठी म्हणून आलो मी स्पेशल.
हां, म्हणून तुम्ही बघायला आली समजा. <laughs> हां हां, बरं आता मला सांगा, याला फांद्याची संख्या तुम्ही बाईक बघितली, घाट्याची संख्या पाहिली, हजार दीड हजार घाटे आणि पूर्ण प्लॉट हा अडीच एकरचा अडीच फुटावरच पेरणी आहे.
हो, हो हो हो, अडीच फुटच आहे.
तर हां, आणि तुम्ही बघितलं अंतर पण, आता हे तर फटा चार फुटाचा आहे, कारण इथं सुवा टाकला होता आपण, म्हणजे थोडंसं अंतर ठेवा ठेवायसाठी, आणि हे दोन्ही तास दाबले आपण याच्यासाठी की शेतकऱ्यांनी फिरण्यासाठी.
हो, फिरण्यासाठी.
आपण उभ्या तीन लाईन केल्या, आडव्या तीन लाईन केल्या.
हो
आणि या एका एकरामध्ये आपण दरवर्षी म्हणजे मागची व्हरायटी वेगळी होती, सिलेक्शन टेन डबल फोर होती, ही आहे नवरदेव अठ्ठेचाळीस एन व्ही आर डी.
हो, हां, नवरदेव वाटे.
तर ह्या व्हरायटीला आपण नवरदेव नाव असं ठेवलं की सूर्यफुलाचं शेतामुळं ते आदलाबादचे शेतकरी आले, ते म्हणले नवरदेवासारखं सजलं सजलं म्हणून आपण नवरदेव ठेवलं आणि अठ्ठेचाळीसच्या वर फांदे आहेत म्हणून अठ्ठेचाळीस. तर ह्या व्हरायटीपासून साधारणतः पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पन्न येऊ शकते, त्याच्यावरही जाऊ शकते. तर तुम्हाला काय वाटते, याच्यापासून उत्पन्न येईल का नाही?
बरोबर आहे, येऊ शकते, शंभर टक्के येऊ शकते. कारण की माझ्या तर बघण्यात पहिली वेळ आहे असा हरभरा, मी कधीच बघितला नाही हरभरा.
हां, आणि
कारण की एवढं एवढं झाड होऊ शकत नाही सरस, आणि झाड जरी असेल एवढं तर याला फांद्या एवढ्या येऊ शकत नाही.
<laughs> आणि घाट्याची संख्या आता हे you R U B प्रक्रियायुक्त आहे आणि हे कसं आहे, एकदा पेरलं का डबल पुढच्या वर्षी पेरता येत नाही, त्याला you R U B करून पेरावं लागते.
हां, घाटाची. हां, अच्छा,
कारण त्यामुळं काय होते, तीनपट उत्पादन क्षमता वाढते, रोगप्रतिकारशक्ती तीनपट वाढते, उगवणशक्ती शंभर टक्के होते, व्हरायटी बलवान होते. त्याच्यामुळं काय आहे, बलवान झाल्यामुळं या सर्व गोष्टीमुळं जमिनीतला अन्नसाठा पूर्ण जुना पुराणा आपण टाकलेला आत्ताचा हे सर्व मिळून जाते.
हां
त्यामुळे एवढ्या फांद्या एवढ्या घाटे हे सर्व मिळून जाते या व्हरायटीला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यावर खतामध्ये फक्त एक कोणतंही खत घेऊ शकता, डी ए पी दहा सव्वीस एकदा दोनदा तीनदा पेरू शकता, पण त्याच्यात मायक्रोन्यूट्रन, सल्फर, कॅल्शियम, मॅग्नेशियम पाच दहा किलोच्या बॅगा काही टाकायच्या नाही.
हां,
आणि तिसरी दुसरी गोष्ट म्हणजे आता इथं तुम्ही तर बघितलं, आता हे कोराजन, फक्त कोराजन फवारणी चालू आहे, शेवटची फवारणी ही इथं फवारा का, कारण आता हे कुठं कुठं शेंड्यावरचे बारीक घाटे आहे ना, हे घाटे पकण्यासाठी काही काही झाडांचे.
फवारणी चालू. हां, हो
आणि तुम्हाला सांगतो, फवारणीमध्ये फक्त कीटकनाशक प्रत्येक वेळेस द्यायचं.
हो हो
पहिली फवारणी परफेक्ट सुपर किंवा क्लोरोपायरिफॉस, दुसरी पण तेच, तिसऱ्या वेळेस इमामेक्टिन कळी अवस्थेपासून शेवटपर्यंत, आणि एकदम शेवटची जेव्हा सर्व फुलं संपतील तेव्हा अशी कोराजनची द्यायची, बस, बाकी काही द्यायची गरज नाही.
हां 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 हां, अच्छा अच्छा,
त्यात मग तुम्ही विद्राव्य खत जसं एकोणीसशे एकोणीसचा पुडा, त्याच्यानंतर सोबत टॉनिक, बुरशीनाशक, त्याच्यानंतर म्हणजे कुठलंही आगाऊचे खतं आणि फवारण्या द्यायच्या नाही.
हां हां, बरं बरं
फक्त आपण या you R U B प्रक्रियेमुळं फक्त कीटकनाशक आणि खतं द्यायचे आणि पूर्ण खर्च आपला वाचवायचा.
बरं.
आता तुमच्या आगाऊच्या फवारण्यामुळं, आगाऊच्या खतामुळे तुमचे किती पैसे जाते
मग खूप पैशामध्ये खूप यायला पैसे टाकून पण उत्पन्न निघत नाही शेतकऱ्यांना.
उत्पन्न निघालं, तुम्ही सहा सात आठपर्यंत उत्पन्न काढायले, पण इथं तुम्हाला बारा ते बावीस तेवीस पंचवीसपर्यंत उत्पादन यायलं.
सहा सात आठपर्यंत
काय यायलं? कारण आपले व्हरायटी जे आहे you R U B प्रक्रिया आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला you R मर एक झाड मला मेलेलं दाखवा.
कुठंच मर नाही विशेष म्हणजे.
काल पण शेतकरी आले ते औंढ्याचे, ते पण म्हणले आम्हाला एक झाडही मेलेलं दिसेना.
नाही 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 तुमचं हे जे काम आहे ते खरंच कौतुकास्पद आहे.
आणि कसं मोबाईलवर त्यांना पण वाटलं की हे खरं एवढं असते का, तर इथं पाहिल्यानंतर त्यांना माहीत झालं की खरंच हे सगळं म्हणजे जसं आहे तसं आहे.
नाही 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 असं वाटतं की जसं ठिबकवर असल्यासारखं आहे हरभरा.
हां, आणि कधी कधी तर वाटतात की दोन दोन लाईन आहे वाटते, <laughs> एकच लाईन आहे अडीच फुटावर.
हा हो हो,
तसं तर आम्ही पाच पाच फुटावर हरभरे घेतले आहेत आमच्या व्हरायट्या, पण एकच लाईन असूनसुद्धा अशा प्रकारे डेव्हलप झालेली आहे.
अच्छा अच्छा,
अडीच फुटावर एक लाईन, त्या प्लॉटमध्ये तीन फुटावर एक लाईन.
नाही नाही चांगलं. हां,
हां, तिथं तुम्ही आले त्या रस्त्यानं, तर अशा प्रकारे तुम्हाला आता आले, तुम्हाला कसं वाटायलं?
अच्छा अच्छा,
बरं, असा प्लॉट तुम्ही आतापर्यंत बघितला का?
नाही नाही, आतापर्यंत कधीच बघितला नाही प्लॉट हे, आणि कुठंच नाही आहे प्लॉट.
ठीक आहे, धन्यवाद, तुम्ही आले, भेट दिली, धन्यवाद.